Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हा नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी अधिकारी साहेब सुनीता दशरथ दानाई तांबाळे राहणार फणीपूर यांनी अतिक्रमण करून शासनाचा रस्ता, शासनाच्या गाव नकाशामध्ये असलेला रस्ता अडवून वॉल कंपाऊंड मारून तसेच पवनचक्कीचे पोल रवून रस्ता बंद केलेला आहे. माननीय तहसीलदार साहेबांना अर्ज करून तीन वेळेस नोटीस आल्या आणि तीन वेळेच्या नोटीसी माझ्यापाशी असून तहसीलदार साहेब स्थळ पाहणी करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत आणि शेतकऱ्याच्या अडचणी तसंच जागेला ठेवून हा कायद्याला गालबोट लागलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेला गालबोट लागलं जात आहे आणि कायद्याचा पक्षपात करून यांनी प पैसेवाल्याच्या बाजूनं निकाल देत आहेत. निकाल द्यायचं तर कुणीकडेच राहू, पण स्पॉटवर स्थळ पाहणी करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना यायला वेळ नाही. आता विचार करा, जो माणूस टेबला खालून देतो त्याला जातात. हे बघा झोका, ह्या न- नकाशामधल्या का दोन सर हद्दी आहेत त्या. हा निघालेला हा रस्ता पूर्ण सात आठ नंबर फाडत गेलेला आहे, तरी ह्याच्यावर अन्यायकारक अ, निकाल देण्यासाठी टाळाटाळ होत आहे. या अधिकाऱ्याची पाठराखण करत आहेत. ही बघा पूर्ण व्हिडिओ हा ए बी पी माझा न्यूजला चॅनलला देण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी व शासकीय अधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करावी व कलेक्टर ऑफिसवर बी जाणार आहे. कलेक्टर ऑफिसहून काय नियमानं होते बघू. आता कायदा हा अ, कायदा हा बघा, हा रस्ता अडवून कसं केलंय मध्ये समोर बघा, दोन हद्दीच्या मधून असलेला रस्ता अडवून दुसऱ्याच्या रानातून कसं टार्गेट मारलेला आहे ही बघा. शेतकरी बांधवांनो जागी व्हा. असे मोठे शेतकरी बारक्या शेतकऱ्याला त्रास देतात. हे जमीन शंभर एकर जमीन हा कृषी अधिकार कृषी सहाय्यकानं खरेदी केला आहे, पण एक फुटाची सहित शासनाची मोजणी न करता अतिक्रमण करून वाल कंपाऊंड पूर्ण मारलेला आहे और व हद्दीची तोडफोड केलेली आहे. आता बघा पुढच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल सगळं. चला, चला, एवढं तर काय ही तर सोडा, तो का तिथंच तुम्हाला दाखवतो सर हद्दीच्या खुट्ट्याची मोडतोड तोडतोड केलेली आहे. आता बघा तुम्ही शेतकऱ्यांनो लक्षात ठेवा, असे मोठे माजलेले बकरे बारक्या शेतकऱ्याला त्रास देतील. हा बघा, शेतकरी एक कृषी सहाय्यक असून दुसऱ्या माणसाला सहकार्य करायचं तर सोडा, हा शासनाचा रस्ता अडवून वॉल कंपाऊंड मारून स्वतः शासनाची न मोजणी करता मनमानी कारभार करून लोकांच्या खुट्ट्या उचललाय, तरी बी ह्याच्यावर प्रशासक यंत्रणा अं, जाब घ्यायला तयार नाही. हा एवढंच नव्ह तर मी संभाजी ब्रिगेडचा शेतकरी विकास आघाडीचा लोहारा तालुका अध्यक्ष असताना सहित माझ्यावर अशी वेळ येते, मग सर्वसाधारण शेतकऱ्याला कोण खाणार आहे तुम्हाला?
हे पहा, मनमानी कारभार कसा चाललेला आहे.
सर, आपलं नाव काय?
खंडू बाबुराव शिंदे, राहणार रुद्रवाडी, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद.
हं.
अ, मी संभाजी ब्रिगेडचा शेतकरी विकास आघाडीचा लोहारा तालुका अध्यक्ष आहे व आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आष्टामोड ते लोहारा रास्ता रोको आंदोलन करून रस्त्याचे कामे केले. इतरांच्या तहसीलीमधले अनेकही कामे करत आहोत. आम्ही सर्वसामान्य जनतेत मिसळून गोरगरिबांचे कामे करण्याचा प्रश्न क करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आता सध्या माझ्यावर अशी वेळ आलेली आहे की माझी जमीन, वडिलोपार्जित जमीन जळकोटवाडी शिवारात, अ, म्हणजे तुळजापूर तालुक्यात ही जमीन येते. मी राहणार लोहारा तालुक्यातला. आणि प्रश्न असा झाला आहे की माझ्या शेतालगतचे माझे शे शेजारी अ, सुनीता दानाई दशरथ तांबाळे व रमेश राजकुमार पाटील व अ, यांचे हे कृषी अधिकाऱ्याचे नातेवाईक आहेत.
हं. हं.
सुनीता दशरथ दानाई तांबाळे हे कृषी अधिकाऱ्याची पत्नी आहेत. कृषी अधिकारी म्हणजे सध्या पुणे पुणे जिल्ह्या इथं कृषी सहाय्यक म्हणून काम करत आहेत. यांनी शंभर एकर जमीन अ, खरेदी केलेली आहे आणि एक ही एकरची शासनाची मोजणी न करता वडिलोपार्जित जमीनदार असणाऱ्या शेतकऱ्यांना ह्यांनी भयंकर त्रास देत आहेत. एवढंच काय, गाव नकाशामध्ये असलेला रस्ता हा रस्ता मोडीस आणून अ, जे निजाम सरकारने जी खुट्ट्या सरहद्दी बांधारे जी बनवले होते, ह्या बांधारे उपसून खुट्ट्या उपडलेल्या आहेत. विचार करा, असा कृषी अधिकारी जो शासनाच्या बांधिलकीत असताना सहित खुट्ट्या उपडण्याचं काम करतोय, जो एकशे बेचाळीस कलमानुसार खुट्टे उपडणं हा कायद्यानं गुन्हा आहे, वर शासनाचा रस्ता अडवणं कायद्यानं एकशे त्रेचाळीस कलम लागू शकते, एवढं सगळं माहीत असताना सहित हे लोक असं वागत आहेत. बरं, या संदर्भात मी माननीय तहसीलदार साहेब यांना अर्ज केलो. तुळजापूर तहसीलला कमीत कमी माझे पन्नास हेलपाटे झाले. या पन्नास हेलपाटे होऊन तीन नोटीस आल्या. तीन नोटिसा झाल्या तरी स्थळपाणी होत नाही होत नाही म्हणून मी माननीय अ, नाईब तहसीलदार साहेबांना कॉल केला. सर, काय करू शकत नाही तुम्ही? माझा रस्ता का बरं देऊ शकत नाही? न्यायदेवता तुमच्या हातात असताना तुम्ही का देऊ शकत नाही? मी सांगत असताना मला त्यांच्याच अडचणी सांगितल्या, पण त्यांच्या हे कार्यालयाच्या अडचणी मिटवणं हे कार्य तिथल्या अधिकाऱ्याचं काम असते. आम्ही आम्ही सर्वसामान्य जनतेतले शेतकऱ्यांच्या दुसऱ्याचे कामं मिटवण्याचे माणसं असताना सहित आमचं स्वतःचं काम होऊ शकत नाही, मग सर्वसामान्य जनतेचं काय होणार आहे इथं? एवढंच काय, तर ते अधिकारी पत्रकार साहेबांना सहित दोषी ठरवून त्यांना शिवीगाळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हा व्हिडिओ मी मान्य या आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवणार आहे व शेतकऱ्यासाठी दाद मागणार आहे. व एवढंच काय, पत्रकार सर सरांचा अपमान हा आम्हाला शोभत नाही की याच्यावरती कलेक्टर साहेब आता काय विचार करतील, काय निर्णय घेतील, काय अधिकाऱ्यावर कारवाई करतील का, याच्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही सावध राहा आणि अशा अ, शेतकऱ्यावर अन्याय होताना या अधिकारी लोक ही जी आहेत बारक्या शेतकऱ्यांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.